नमस्कार, आज आपण जाणून घेणार आहोत CNG भरताना गाडीतून खाली का उतरावं लागतं. तर ऐका, CNG भरताना वाहनातील सर्व प्रवाशांना खाली उतरवण्याचा केवळ नियम हा औपचारिकता नसून अत्यंत प्रभावी आणि आवश्यक सुरक्षा उपाय आहे. या प्रक्रियेमुळे संभाव्य धोके कमी होतात आणि सुरक्षितता सुनिश्चित होते. CNG भरताना खाली का उतरावं? तर उच्च दाबाचा वायू CNG अत्यंत उच्च दाबाने म्हणजेच सुमारे 200 ते 250 बार भरली जाते. या दाबामुळे सिलेंडरवर ताण येतो आणि जर प्रवासी गाडीत बसलेले असतील तर त्यांच्या वजनामुळे वाहनाच्या सस्पेन्शनवर अतिरिक्त भार पडतो. यामुळे gas गळती किंवा अपघाताची शक्यता वाढते. ज्वलनशीलतेचा धोका. CNG हा अत्यंत ज्वलनशील वायू आहे. जर gas भरताना गळती झाली किंवा नोझल नीट बसवले गेले नाही तर आग लागण्याचा धोका संभवतो. म्हणूनच सर्व प्रवाशांनी गाडीतून खाली उतरून इंजिन बंद करणे आवश्यक आहे. गॅसचा तीव्र वास. CNGला एक विशिष्ट तीव्र वास असतो जो गळती ओळखण्यासाठी वापरला जातो. हा वास घेतल्यास डोकेदुखी, चक्कर येणे किंवा श्वास घेण्यास त्रास होऊ शकतो. गाडीत बसून राहिल्यास या वासाचा अधिक प्रभाव होऊ शकतो. ओव्हरफिलिंगचा धोका. CNG सिलेंडरची क्षमता मर्यादित असते. जर त्यात आवश्यकतेपेक्षा जास्त gas भरला गेला तर आतील दाब वाढतो, ज्यामुळे सिलेंडर फुटण्याचा धोका निर्माण होतो. petrol डिझेलपेक्षा वेगळे धोके. petrol आणि डिझेल हे द्रव इंधने आहेत आणि त्यांचे भरताना दाब कमी असतात. त्यामुळे त्यांच्याशी संबंधित धोके तुलनेत कमी असतात. मात्र CNGच्या उच्च दाबामुळे अधिक काळजी घेणे आवश्यक आहे. सुरक्षिततेसाठी आवश्यक उपाय. 1. इंजिन पूर्णपणे बंद करा. 2. सर्व प्रवाशांनी गाडीतून खाली उतरावं. 3. gas नोझल योग्यरित्या जोडले आहे का ते तपासावं. 4. जास्त gas भरू नका. 5. फक्त अधिकृत आणि विश्वसनीय पंपांवरूनच gas भरा. आणि 6. gas भरताना मोबाईल किंवा कोणतेही इलेक्ट्रॉनिक उपकरण वापरू नका. तर असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी khabarbat चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.